नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण फास्ट रिझल्ट कोणत्या वेबसाईटवर बघू शकतो? चला तर मग बघूया आपण रिझल्ट hsc.nic.in result या साईटला यायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र एक्झामिनेशन रिझल्ट इथं यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये HSC examination result February today 2024 इथं यायचं आहे. इथं क्लिक करायचं आहे. यामध्ये आपला रोल नंबर टाकून घ्यायचा आहे. रोल नंबर आणि आईचं नाव, मदर्स फर्स्ट नेम, फक्त आईचं नाव टाकायचं आहे. पूर्ण आईचं नाव टाकून घ्यायचं आहे आणि व्ह्यू रिझल्ट यावर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपलं रोल नंबर आणि आईचं नाव टाकून व्ह्यू रिझल्टवर क्लिक करून आपण आपला रिझल्ट फास्टमध्ये बघू शकता. या वेबसाईटवर आपण रिझल्ट पाहायचा आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती होती 12वी विद्यार्थ्यांसाठी. आपल्या घरबसल्या आपण आपला रिझल्ट मोबाईलवर अशा प्रकारे पाहू शकता. धन्यवाद. नवीन असाल तर आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.